लातूरात सोलापूर पॅटर्न आणत काँग्रेसनं डॉक्टर शिवाजीराव काळगेंना लोकसभेची उमेदवारी जाहीर केली आणि गुगलीच टाकली. निश्चितच काँग्रेसच्या या खेळीनं मोठ्या प्रमाणात लिंगायत मतं आपल्या बाजूनं वळवण्यात काँग्रेसला यश आलं असतं. पण लिंगायत मतं काँग्रेसच्या बाजूनं फिरली असं वाटत असतानाच भाजपनंही डाव टाकला. पण यामुळे काँग्रेसचीच तर विकेट जाणार नाही ना, असा प्रश्न आता उपस्थित झालाय. शिवराज पाटील चाकूरकर यांच्या सूनबाई अर्चना पाटील यांनी रंगपंचमीचा मुहूर्त साधत भाजपात प्रवेश केला आणि इकडे लातूरमधली राजकीय गणितं मात्र पुन्हा फिरली आहेत. डॉक्टर काळगेंना उमेदवारी देण्याची काँग्रेसची रणनीती फेल जाणार का? भाजपच्या एका यॉर्करनं काँग्रेसचीच दांडी गुल होणार का? एका पक्षप्रवेशामुळे लातूरातली समीकरणं कशी बदलली आहेत जाणून घेऊयात या व्हिडिओतून. धाराशिव आणि latur जिल्ह्यातल्या औसा मतदारसंघातील लिंगायत मतांवर प्रभाव असणाऱ्या बसवराज पाटील यांनी काहीच दिवसांपूर्वी भाजपात प्रवेश केला. एकेकाळी काँग्रेसच्या किचन कॅबिनेटमध्ये ज्या शिवराज पाटील चाकूरकरांचं नाव होतं त्यांचे मानसपुत्र म्हणून बसवराज पाटलांकडे पाहिलं जायचं. त्यामुळे त्यांच्या भाजप प्रवेशानंतर शिवराज पाटलांचे आशीर्वाद घेऊनच बसवराज पाटील भाजपात आले का अशीही चर्चा झाली. आणि त्यातच शिवराज पाटलांच्या सुनबाईंनी अर्चना पाटील चाकूरकर यांनी भाजपात प्रवेश केल्यानं हा काँग्रेससाठी मोठा धक्का मानला जातोय. आणि अर्थात कारण आहे चाकूरकरांची लातूरमधली ताकद. लोकसभेच्या निवडणुकीत काँग्रेसचे शिवराज पाटील चाकूरकर हे 7 वेळा खासदार म्हणून निवडून आले. एकूणच काय, देशमुख घराणं आणि चाकूरकरांमुळे लातूरमध्ये काँग्रेसचा चांगला जम होता. इंदिरा गांधी, राजीव गांधी, सोनिया गांधी ते आता अगदी राहुल गांधी हे शिवराज पाटलांचे सगळ्यांशी सलोख्याचे संबंध राहिलेत. 2004च्या लोकसभा निवडणुकीत भाजपच्या रूपाताई निलंगेकरांनी चाकूरकरांचा पराभव केला. त्यानंतरही काँग्रेसकडून त्यांच्यावर महत्त्वाच्या जबाबदाऱ्या टाकण्यात आल्या. पण लातूरातली त्यांची सगळ्यात जमेची बाजू म्हणजे त्यांचं लिंगायत असणं. लातूरमध्ये जातीय समीकरण मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळतं. या भागात लिंगायत समाज हा मोठ्या प्रमाणावर आहे आणि चाकूरकरांना लिंगायत समाजाचा मोठा पाठिंबा राहिलाय. आजही त्यांचा मोठ्या प्रमाणावर प्रभाव आहे आणि याचाच फायदा अर्चना पाटील चाकूरकरांनाही होऊ शकतो. त्यात त्यांचा मतदारसंघातला दांडगा जनसंपर्क, समाजकार्यातलं त्यांचं योगदान ही त्यांची जमेची बाजू. अर्चना पाटील चाकूरकर यांनी भाजपमध्ये यावं यासाठी आम्ही 5 ते 7 वर्षांपासून प्रयत्न करत होतो, त्यासाठी आमचा पाठपुरावा सुरू असल्याचं देवेंद्र फडणवीस म्हणाले. आणि अखेर अर्चना पाटील चाकूरकरांचा भाजपात प्रवेश झाल्यानं ऐन लोकसभेच्या तोंडावर काँग्रेसला शह देण्यासाठी भाजपनं लिंगायत कार्ड टाकल्याची आता चर्चा रंगतीये. लातूरात जातीय समीकरण मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतं. लातूरात मराठा समाजा इतकाच लिंगायत समाजाचाही प्रभाव पाहायला मिळतो आणि हेच समीकरण ओळखून आता भाजपनंही लिंगायत मतांच्या बेरजेचं राजकारण सुरू केल्याचं चित्र हे काही काळापासून पाहायला मिळतंय. कारण अजित गोपछडे यांना राज्यसभेत बिनविरोध निवडून देण्यामागेही लिंगायत मतांच्या बेरजेचं गणित असल्याची चर्चा होती.
त्यात औसा विधानसभेत 2009 आणि 2014च्या मध्ये निवडून आलेल्या बसवराज पाटलांनीही भाजपनं हेरलं. नांदेड, latur, धाराशिव या 3 लोकसभा मतदारसंघात लिंगायत मतांचा प्रभाव आहे आणि याच आधारावर काँग्रेसनंही डॉक्टर काळगेंना लोकसभेची उमेदवारी जाहीर केली. पण अर्चना पाटील चाकूरकरांच्या भाजप प्रवेशानं काँग्रेसला मोठा फटका बसल्याची शक्यता आता वर्तवली जाते. कारण बघा, 1995च्या विधानसभा निवडणुकीत स्वर्गीय vilasrao देशमुखांना पराभव स्वीकारावा लागला होता आणि यासाठी latur शहरातला बसवेश्वर पुतळ्याचा वाद हा जबाबदार असल्याचं म्हणलं जातं आणि तेव्हापासून लिंगायत समाजाचा देशमुखांवर रोष असल्याचं चित्र आहे, जे अजूनही तसंच आहे. लातूरात अनेक निवडणुकीत कमी अधिक प्रमाणात लिंगायत मराठा वादही उफाळलेला. आता latur loksabha मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. काँग्रेसचे लोकसभेचे उमेदवार शिवाजी काळगे हे माला जंगम समाजातून येतात. जंगम समाज हा लिंगायत समाजाचा गुरु मानला जातो. आता त्यांना उमेदवारी देऊन लिंगायत समाजाची नाराजी दूर करण्याचा काँग्रेसचा मनसुबा आहे. यामुळे मराठा मतांसोबतच लिंगायत मतही काँग्रेसकडे आकर्षित होतील. पण आता अर्चना पाटील चाकूरकर यांचा भाजप प्रवेश झालाय. त्यांच्या भाजप प्रवेशामुळे लातूरातल्या लिंगायत मतदारांचा मोठा फायदा भाजपला होऊ शकतो. काळगेंच्या उमेदवारीनंतर लिंगायत मतं आपल्याकडे वळवताना sudhakar shrungareंची जी दमछाक होणार होती ती या पक्षप्रवेशामुळे कमी होऊ शकते आणि ही लिंगायत मतं फिरली तर latur लोकसभेची निवडणूक अटीतटीची होणार हे मात्र नक्की. आता आगामी विधानसभा निवडणुकीत अर्चना पाटील चाकूरकरांना latur शहरातून अमित देशमुखांच्या विरोधात भाजप उतरवू शकतं किंवा त्यांना विधान परिषदेवरही पाठवू शकतं अशी चर्चा आहे. आता अमित देशमुख विरुद्ध अर्चना पाटील चाकूरकर या लढतीची चित्र आगामी काळात स्पष्ट होतील. पण अर्चना पाटील चाकूरकर यांच्या भाजप प्रवेशाचा फटका काँग्रेसला पर्यायानं डॉक्टर काळगेंना बसणार का? sudhakar shrungareंसाठी लोकसभा निवडणूक सोपी झाली आहे का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.